तर घाटकोपरमध्ये हे होर्डिंग कोसळलं, 16 निष्पाप जीव गेले, 75 जण जखमी आहेत. अनेक संसारांची राख रांगोळी करणाऱ्या या घटनेनं अनेक प्रश्न समोर आणले. या होर्डिंग दुर्घटनेमुळे व्यवस्थेची अवस्था काय आहे ते समोर आलेलं आहे. एकूणच मुंबईमध्ये आता होर्डिंग किती आहेत, होर्डिंग संदर्भातले नियम काय सांगतायत, मुंबईतल्या होर्डिंगचं अर्थकारण नेमकं काय सांगतं, हे सगळे प्रश्न या घटनेनं निर्माण केले. याच प्रश्नांच्या उत्तरांचा मागोवा घेणारा आमचा खास रिपोर्ट.
घाटकोपरच्या पंतनगरमध्ये हे होर्डिंग धाडकन कोसळलं आणि प्रशासन खाडकन जागा झालं. हे होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं आणि 16 निष्पाप जीवांचं आयुष्य झाकोळलं गेलं ते कायमचं. एकीकडे रेस्क्यू ऑपरेशन सुरू असताना दुसरीकडे या दुर्घटनेवरून आरोप प्रत्यारोपांचं वादळ घोंगावू लागलं. कारण
मी सध्या घाटकोपर परिसरामध्ये होर्डिंग दुर्घटना ज्या परिसरात घडली त्या परिसरामध्ये आहे. याच परिसरामध्ये महाकाय असं होर्डिंग होतं, ज्याची उंची लांबी ही मुंबई महानगरपालिकेच्या नियमांना हरताळ फासणारी होती आणि याच अशा हरताळ फासणाऱ्या होर्डिंग दुर्घटनेमुळे आज अनेकांना जीव गमवावा लागलेला आहे. मुंबई महापालिका 40 बाय 40च्या होर्डिंगला परवानगी देते, मात्र हे सर्व नियम डावलून या ठिकाणी 120 लांबी व 120 उंची असं महाकाय होर्डिंग या ठिकाणी उभारण्यात आलं होतं. वाऱ्यामुळे हे होर्डिंग आहे ते पडलं आणि यामध्ये अनेक जण या ठिकाणी अडकले, त्यामध्ये काहींना आपला जीव गमवावा लागलेला आहे.
आता या मृत्यूच्या होर्डिंगमुळे मुंबईतील इतर होर्डिंगचाही मुद्दा ऐरणीवर आलाय. मुंबईत प्रकाशमय होर्डिंगची संख्या आहे 573, तर चित्रस्वरूपातल्या होर्डिंगची संख्या 382 इतकी आहे. त्याचप्रमाणे मुंबईतल्या LED होर्डिंगची संख्या आहे 70.
रेल्वे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार वेस्टर्न रेल्वेवर तब्बल 137 होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. यांना 5 वर्षांची मुदत देण्यात आली आहे, तर त्यांची लांबी आणि उंची ही 122 बाय 120 फूट इतकी आहे. तर दुसरीकडे मध्य रेल्वेवर 99 ठिकाणी 138 होर्डिंग लावण्यात आलेले आहेत, ज्यांची लांबी आणि उंची ही 100 बाय 40 फूट इतकी आहे.
बरं, हे तर झालं होर्डिंग उभारणीच्या नियमाचं. मात्र ज्यावेळी आम्ही होर्डिंगच्या मागचं अर्थकारण जाणून घेतलं तेव्हा समोर आलेले आकडे हे डोळे दिपावणारे आहेत. काय आहे होर्डिंगचं अर्थकारण? वाढदिवसाच्या जाहिरातीसाठी लाखो रुपये लागतात. 2 दिवसांसाठीच्या 20 बाय 20च्या होर्डिंगवरील जाहिरातीला 5 लाख रुपये लागतात.
मुंबईत अनेक ठिकाणी 15 मजली इमारतीपेक्षा देखील उंच होर्डिंग्ज आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला कलानगर परिसरामध्ये होर्डिंग लावायचं असेल तर या परिसरामध्ये 15 लाख रुपये प्रति महिना दर आकारण्यात येतो. जर नेपेन्सी रोड, हाजी अली किंवा गिरगाव चौपाटी परिसरात जर फ्लेक्स लावायचा असेल किंवा होर्डिंग्ज लावायचा असेल तर या ठिकाणी तब्बल 7 ते 8 लाख रुपयांचा दर आकारण्यात येतो. जर फ्रीवे परिसरामध्ये लावायचा असेल तर या ठिकाणी तब्बल 5 ते 6 लाख रुपयांचा दर प्रति महिना आकारण्यात येत असल्याची माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
एकंदरीतच होर्डिंगच्या व्यवसायातनं एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशांची कमाई असल्यानं पैशांचा मलिदा लाटण्यासाठी अनेक होर्डिंग माफियाने अनधिकृत होर्डिंग लावल्याचं समोर आलंय. धक्कादायक बाब म्हणजे अशा होर्डिंगवर अनेक नेत्यांच्याही जाहिराती असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे अनधिकृत होर्डिंगबाबत झोपेचं सोंग आणणारी महापालिका इतके जीव गेल्यावर तरी जागी होणार आहे का, की कारवाईच्या केवळ पोकळ बाताच मारत राहणार आहे? हे खरे प्रश्न आहेत. निलेश बुधावलेसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.